Shri Swami Samarth. एकेवेळी श्री स्वामी समर्थांची स्वारी अक्कलकोटच्या खास बागेत सेवेकऱ्यासह बसले असता एक माटे उपनावाची मराठ्याची स्त्री पतीसह सेवेकरता आली. उभयंता वृद्ध अवस्थेत असून संतान नसल्यामुळे काळजीत होती. काही दिवसांनी त्यांनी महाराजांची एक दिवस प्रार्थना केली. महाराज म्हणाले, अगे घे कार्टा, म्हणून श्रीफळ पदरात टाकले. जवळ काही शहाणी मनुष्य होती. त्यांनी बाईस तुमचे वय किती आहे असे विचारता 60 वर्षाचे असे बाईने सांगितले. श्री समर्थ कृपेने एक वर्षाचे आतच तिला पुत्र झाला. ती बाई तळेगावची राहणारी असून मोठी सती होती. तिला महाराजांची कोणी गोष्ट सांगितली म्हणजे तिच्या डोळ्यातून नेहमी पाणी वाहत असे. अशा प्रकारे महाराजांच्या कृपेमुळे 60 वर्षाच्या बाईला पुत्रप्राप्ती झाली. यावरून असेच दिसून येते की महाराजांना सर्व काही शक्य आहे. धन्यवाद. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.